हाय हॅलो नमस्ते मंडळी, कसे आहात सर्वजण, मजेत ना? तर चला तर आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे, त्यामुळे मी उंबरठा पूजा व उंबरापट्टी रांगोळी दाखवणार आहे तुम्हाला. आधी मी हा उंबरा स्वच्छ असा पुसून घेतला ओल्या कपड्याने, नंतर त्याला हळदीचा लेप लावला, फुलांच्या पाकळ्या वगैरे ठेवल्या, पाहू शकता उंबऱ्यावरती, आणि कडेला असे स्वास्तिक काढले दोन दोन्ही बाजूला. मधी मी अशी थोडीशी डिझाईन काढलेली आहे, मधी जो गॅप आहे ना तिथं मी अशी डिझाईन काढलेली आहे. तर हे मी हिरव्या कलरचे असे दोन दोन टिपके देऊन घेतलेले आहे उंबरापट्टी रांगोळी काढण्यासाठी. तर आता ह्या छोटीशी अशी काडी घेतलेली आहे टूथपीट, टूथपीटच्या साहाय्याने असे आपण रेषा ओढून घ्यायच्या. अगदी सोप्या सोप्या तुम्हाला रांगोळ्या दाखवते दारासमोर काढण्यासाठी उंबरापट्टी आपल्याला. तर आज गुलाबाच्या फुलांची रांगोळी काढणार आहे. अगदी कुणाला ज्यांना फुल येत नसेल ना त्यांनाही येऊ शकते, इतके साधे सोपे आहे, अगदी तुम्हाला समजेल असेच मी दाखवते. तर मी आपले हातानेच असे कलर ओतलेले आहेत. पहिल्यांदा लाल कलर टाकला, नंतर त्याच्यातच गुलाबी कलर टाकला, म्हणजे दोन्ही कलरचे कॉम्बिनेशन खूप छान दिसते. आणि नंतर पेल्याच्या साहाय्याने असा तो गोल केला, मोठा मोठा गोल, आणि आता काडीने अशी डिझाईन केली. पाहू शकता गुलाबाच्या फुलाची डेज डिझाईन अगदी साधी सोपी आहे. फूल, देठ, पान असे केलेले आहे, पाहू शकता. फुलाच्या खाली मी असे देठ केलेले आहे आणि पानं काढलेले आहे. ते हिरवे दोन दोन टिपके दिले होते ना त्याचे पानं केलेले आहेत. आता मधी जो गॅप आहे ना त्याला असे पांढरे पांढरे टिपके देऊन घेतले. वरती मी पिवळ्या कलरचे वरती आणि खाली असे पिवळ्या कलरचे दिले. बोटाच्या साहाय्याने मी असे गोल करून घेतले, पाहू शकता खूप छान अशी डिझाईन दिसत होती. एकदम सुंदर अशी डिझाईनची उंबरापट्टी दिसत होती गुलाबांच्या फुलांची. आता मी पूर्ण झाल्यानंतर दाखवते तुम्हाला कशी दिसत आहे ती. पाहू शकता किती सुंदर असा आपला उंबरा, उंब उंबऱ्याची मधली डिझाईन आणि उंबरा पट्टी डिझाईन. हे सर्व झाल्यानंतर मी उंबरा पूजला, धूप वगैरे लावून घेतले. नंतर उंबऱ्याला हळद कुंकू वाहून नमस्कार केला. रोजच्या रोज तर उंबरा वगैरे पूजणं होत नाही, पण गुरुवार तो गुरुवार मी पूजत असते. आणि उंबरापट्टी रांगोळीही तुम्हाला जर गुरुवारी मी दाखवीत. तर हा व्हिडिओ मी गुरुवारी बनवला होता, पण मी हे नाही पण मी अपलोड केला नव्हता, त्यामुळे आज मी करत आहे. आणि हे दारासमोर पहा किती सुंदर अशी गुलाबाच्या फुलाची रांगोळी काढलेली आहे मी. रांगोळी आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा. सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका.